बघा, आपल्याकडे आजही शेअर मार्केटला सट्टा, जुगार या परिभाषेतच समजलं जातं. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो की अगदी दहा वर्षाच्या म्हणजे चौथीच्या मुलाला देखील शेअर मार्केट म्हणजे काय आणि त्याबद्दलची सगळी संकल्पना स्पष्ट होईल. सेन्सेक्स आज एवढ्या पॉईंटने पडला, निफ्टी आज एवढ्या पॉईंटने चढली, हे नेमकं काय आहे
और इस वक्त एक बहुत बड़ी खबर आपको बता दें, भारतीय शेयर बाजार में भारी गिरावट देखने को मिली है। एक हजार दो सौ छियानवे अंकों की।
गिरावट से निफ्टी भी धड़ाम हो गई है। इस वक्त की बड़ी खबर।
याचीच माहिती
छब्बीस सौ से।
समजून सांगणारा अगदी दहा वर्षाच्या म्हणजे चौथीच्या मुलाला सुद्धा समजेल अशा सोप्या शब्दात शेअर मार्केट बद्दलची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नेहमीची सूचना, तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहता येतील. चला तर मग शेअर मार्केट कसं काम करतं ते समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण पाहू. समजा तुमचा एक छोटासा पाणीपुरीचा व्यवसाय पुण्याच्या दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर परिसरात. पाणीपुरी बनवण्याची तुमच्याकडे एक जबरदस्त रेसिपी, त्यामुळे तुम्ही स्टॉल लावताच एका तासातच सगळ्या पाणीपुरी विकून तुम्ही पैसे घेऊन घरी जाताय. पण काही दिवसानंतर तुमच्या असं लक्षात येतं की का नाही आपण पाणीपुरी या छोट्याशा गाड्याचं एक छोट्याशा हॉटेलमध्ये रूपांतर करू. मग आता हॉटेल टाकायचं म्हणल्यानंतर तुम्हाला गाळा आला, फर्निचर आलं, टेबल खुर्च्या असं सगळं आलं आणि मग यासाठी तुम्हाला काही पैशांची गरज लागते. तुम्ही तुमच्याकडले काही पैसे आणि काही मित्र आणि नातेवाईकांकडून पैसे घेऊन ते हॉटेल उभं केलं. तुमच्या रेसिपीला तोड नव्हती, त्यामुळे ते हॉटेल एकदम जबरदस्त चालू लागलं. एक दोन वर्षानंतर तुमच्या असं लक्षात आलं, तुमचा तुमच्या हॉटेलच्या कलेवर विश्वास होता आणि ग्राहकांनाही तुमच्या पाणीपुरीची रेसिपी आवडल्यामुळे लोकांचा वाढता प्रतिसाद पाहून तुम्हाला असं वाटलं की का नाही आपण जास्त पैसे मिळवण्याच्या उद्देशाने पुण्याच्या आणखी दोन चार ठिकाणी आपल्या शाखा चालू करू. पण यासाठी आता तुम्हाला आणखीनच जास्त पैसा लागणार होता, तो म्हणजे एवढा की जे तुमचे नातेवाईक किंवा मित्रमंडळी ही
अरेंज करू शकणार नव्हते.
मग आता तुमच्याकडे एकच ऑप्शन होता की तुम्ही बँकमध्ये जाऊन लोन घ्यावं. पण कोणत्याही बँकेत जा, बँकेचे व्याजदर ही बारा ते पंधरा टक्क्याच्या दरम्यान आहेत. पण आता बँकेकडून तुम्हाला लोन मिळो की न मिळो हे तुमच्या सिबिल स्कोअरवर डिपेंड आहे. आणि समजा लोन जरी मिळालं तरी पुढच्याच महिन्यात तुमच्या डोक्यावर लोनचा पहिला हप्ता असणार आहे. मग आता बिझनेस सेट होण्यासाठी तर चार सहा महिने किंवा वर्ष लागतं आणि अशा वेळी लगेचच तुम्हाला हप्ता देणं परवडणार आहे का?
नहीं।
तर नाही. मग अशा वेळी मार्केटमध्ये एक दुसरा आपल्याकडे पर्याय शिल्लक राहतो, तो म्हणजे एंजल इन्व्हेस्टर. आता एंजल इन्व्हेस्टरवाले तुम्हाला उधार तर पैसा देणार नाहीत, पण तुम्हाला दिलेल्या पैशाच्या बदल्यात हे एंजल इन्व्हेस्टरवाले तुमच्या बिझनेसमध्ये पाच दहा टक्क्याची शेअरिंग घेणार आहेत. म्हणजेच काय, तर तुमच्या बिझनेसमध्ये हिस्सेदारी. म्हणजेच काय, तर त्यांनी तुम्हाला दिलेल्या एक कोटीच्या बदल्यात तुम्ही तुमच्या बिझनेसमधले जे काय कमवणार आहेत त्यातले दहा टक्के हे तुम्हाला एंजल इन्व्हेस्टरला देणंच आहे. पण याचा फायदा असा आहे की तुम्हाला दर महिन्यासारखा ई एम आय डोक्यावर नसणार आहे. या एंजल इन्व्हेस्टरला तुमच्यासोबत काहीच काम करायचं नाही, फक्त त्यांना तुमच्या बिझनेसमध्ये पैसे लावायचे आणि तुमच्या बिझनेसमधले दहा टक्के प्रॉफिट ते घर बसल्या घेऊन जाणार आहेत. आता एंजल इन्व्हेस्टरच्या मदतीने तुम्ही पूर्ण पुण्यात तुमचा बिझनेस मोठा केलाय, तुमचं उत्पन्नही वाढलंय आणि यामुळे तुमचं आता नाव सुद्धा मोठं झालंय.
पैसा ही पैसा होगा.
आता तुम्हाला वाटलं की का नाही आपण हा हॉटेल व्यवसाय आणखी दोन तीन राज्यामध्ये घेऊन जाऊ. आता दोन चार राज्यात हॉटेल्स म्हणजे आणखी तुम्हाला एम्प्लॉय लागणार आहेत, आणखी तुम्हाला पैसे लागणार आहेत, म्हणजेच तुम्हाला आता तुमचा बिझनेस मोठा करण्यासाठी कोट्यवधी रुपये लागणार आहेत. मग आता एवढा पैसा पुन्हा आणायचा कुठून? आता एंजल इन्व्हेस्टरवाले तुम्हाला काही कोटीपर्यंत रुपये देऊ शकतात, पण कोट्यवधी रुपये म्हटल्यानंतर त्यांची ही कॅपेबिलिटी इथं संपून जाते. मग आता हे कोट्यवधी रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला पुढचा पर्याय उरतो तो म्हणजे व्हेंचर कॅपिटलिस्ट. आता हे व्हेंचर कॅपिटलिस्ट काय आहे, तर ते तुमचा बिझनेस बघून तुम्हाला मोठी रक्कम देऊ शकतायत. व्हेंचर कॅपिटलिस्ट एक प्रकारची कंपनी असते जी की स्टार्टअप बिझनेसला फंड्स प्रोव्हाइड करते. आता हे व्हेंचर कॅपिटलिस्ट कुणालाही पैसे देतात का? तर नाही. ते तुमची बिझनेस आयडिया पाहणार, तुमच्या चालू बिझनेसमधला रेव्हेन्यू पाहणार, तुमचं सगळं बॅलन्स शीट तपासणार आणि त्याच्यानंतरच तुम्हाला फंड द्यायचा आहे की नाही याचा निर्णय घेणार. आता हे व्हेंचर कॅपिटलिस्टवाले कुठे मिळणार? तर त्यासाठी तुम्हाला एक फायनान्शियल ॲडवायझर हायर करावं लागणार आहे. हे तुम्ही परचेस केलेले फायनान्शियल ॲडवायझर किंवा इन्व्हेस्टमेंट बँकर तुम्हाला एक जबरदस्त फाईल बनवून व्हेंचर कॅपिटलिस्टकडे घेऊन जाणार. व्हेंचर कॅपिटलिस्टला जर तुमचा बिझनेस आयडिया आवडली तर आणि तरच तुम्हाला ते फंड देणार आहेत. बरं, इथं सुद्धा व्हेंचर कॅपिटलिस्टने तुम्हाला फंड देऊन टाकला, तुम्ही दोन चार राज्यात तुमचे हॉटेल चालू केले आणि हे सुद्धा हॉटेल तुमचे जबरदस्त चालू लागले. मग आता तुम्हाला वाटलं की का नाही आपला हा हॉटेल उद्योग अख्ख्या भारतातच घेऊन जावा. बरं, आता तुम्हाला लागणारा फंड नाही एंजल ॲडव्हेंचर आणि नाही व्हेंचर कॅपिटलिस्ट अरेंज करू शकणार मग अशा केसमध्ये तुम्हाला आता धंदा वाढवण्यासाठी पब्लिककडे जावं लागणार आहे आणि पब्लिककडून पैसे गोळा करून तुम्हाला आपला धंदा वाढवावा लागणार.
शकणार नव्हते.
पण पब्लिककडून पैसे घेण्याची एक प्रोसेस आहे. तुम्हाला तुमच्या कंपनीचे शेअर पब्लिकला द्यावं लागणार आहेत आणि त्या बदलीत पब्लिककडून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. मग आता तुम्हाला शंभर कोटीची गरज आहे. ज्यावेळेस कोणतीही कंपनी शेअर मार्केटद्वारे पब्लिककडे पैसे गोळा करायला जाते त्या गोष्टीला म्हणतात I P O.
Initial public offering. ज्या पण कंपनीच्या नावात पब्लिक लिमिटेड असं जर नाव असेल तर समजून जायचं ही कंपनी लोकांकडून पैसे घेतलेत आणि त्या बदल्यात आपल्या कंपनीचे शेअर त्या लोकांना दिलेले आहेत. बघा, हा पाणीपुरीचा बिझनेस तुम्ही एकट्याने सुरू केला होता, पण तुमच्या प्रोडक्टमध्ये दम होता म्हणून आता या तुमच्या हॉटेल लाईनमध्ये सगळे लोक आपला पैसा गुंतवून त्या बदल्यात प्रॉफिट कमायला लागलेत. म्हणजेच काय, तर तुमच्यासोबत आता हजारो लोक जोडले जाऊन प्रॉफिट कमवत आहेत. आता तुम्हाला हॉटेल बिझनेस पूर्ण देशात घेऊन जायचं म्हणल्यानंतर तुम्हाला पैसे लागणार आहेत शंभर कोटी. मग आता हे शंभर कोटी लोकांकडून गोळा करून घेण्यासाठी तुम्ही हायर केलेला हा इन्व्हेस्ट बँकर तुमची एक प्रोफाईल तयार करेल आणि I P ओमध्ये तुमची कंपनी लिस्ट करण्यासाठी ज्या काही सेबीच्या गाईडलाईन्स त्या टोटल प्रॉपरली फॉलो केल्या जाऊन तुम्ही हायर केलेला इन्व्हेस्ट बँकर सेबीकडे तुमचं रजिस्ट्रेशन करणार आणि ज्यावेळी सेबीकडून तुम्हाला अप्रुव्हल मिळेल त्यावेळेस तुम्हाला I P O हा बाजारात
आणता येणार आहेत.
पण आता सुरुवातीला जेव्हा I P O आणला जातो तेव्हा तुमच्या शेअरची किंमत ठरवण्याचा अधिकार हा तुम्हालाच असतो. मग समजा तुम्हाला शंभर कोटीची गरज आहे तर तुम्ही काय करणार? समजा तुमच्या शेअरची किंमत ही तुम्ही शंभर रुपये ठेवली तर शंभर रुपयांनी शंभर कोटीचे किती शेअर होणार, तर एक कोटी. मग आता तुम्ही हे एक कोटी शेअर शंभर रुपयाप्रमाणे लोकांना देऊन टाकणार आणि त्या बदल्यात शंभर कोटी मिळवणार. पण आता शेअरची किंमत ठरवण्याचा अधिकार तुम्हाला जरी असला तरी तुम्ही तो शेअरचा भाव हा योग्य ठरवला पाहिजे. म्हणजे समजा आपण उदाहरणादाखल पेटीएमचा I P O launch होताना पेटीएमने आपल्या शेअरची किंमत ही एकवीसशे पन्नास ठेवली होती आणि अशा प्रकारे पेटीएमने अठरा हजार तीनशे कोटी रुपये गोळा केले होते. म्हणजे जर तुम्ही तुमच्या शेअरची किंमत ही जास्त ठेवली तर लोक तुमच्या I P ओमधून शेअर विकत घेणार नाहीत आणि तुमचा I P O हा फेल जाऊ शकतो. बघा, आता तुम्ही तुमच्या कंपनीचे एक कोटी शेअर लॉन्च केलेत, पण जर दहा कोटींची मागणी आली तर इथं लॉटरी पद्धतीने शेअर लोकांना दिले जातात. म्हणजेच अशा प्रकारे तुम्ही एक कोटी शेअर गुणिले शंभर रुपये शेअर प्राइस बरोबर शंभर कोटी तुम्ही लोकांकडून गोळा करणार. आता लोकांकडून गोळा केलेले पैसे तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये लावणार आणि प्रॉफिट बनवायला चालू करणार. आता ज्यावेळेस तुम्ही तुमच्या बिझनेसमधून प्रॉफिट मेकिंग चालू करता त्यावेळेस तुमच्या शेअरची किंमत ही शंभरवरून एकशे एक, एकशे पाच, एकशे पंधरा, पंचवीस, तीस, पन्नास, दोनशे अशी वाढत जाणार. पण जर तुमची कंपनी लॉस मेकिंग करायला लागली तर तुमच्या शेअरची किंमत ही शंभरवरून नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्वद, ऐंशी, सत्तर अशी होऊ लागते. आता ज्या लोकांना तुम्ही पहिल्यांदा I P O आणला त्यावेळेस शेअर मिळाले नाहीत असे लोक तुमचे शेअर घेण्यासाठी अगोदर शेअर विकत घेतलेल्या लोकांकडून शेअर विकत घेणार.
आणि हे जे खरेदी विक्रीची जागा असते ती म्हणजे स्टॉक एक्सचेंज. अशा स्टॉक एक्सचेंज मुंबईत दोन आहेत. एक आहे N S E national stock exchange आणि दुसरी आहे B S E Bombay stock exchange. सुरुवातीला हे शेअर कागदाच्या स्वरूपात होते, त्यामुळे हे लोक तिथं मुंबईत गर्दी करायचे. अठराशे पंच्याहत्तरमध्ये प्रेमचंद नावाच्या एका व्यक्तीने पहिल्यांदा स्टॉक एक्सचेंज चालू केलं होतं. स्टॉक एक्सचेंजच्या यशानंतर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये गव्हर्नमेंटने कॅम्प्युटराइज्ड सिस्टीम यामध्ये आणली. पुढे चालून बी एस सीने सुद्धा आपले पेपर शेअर कॅन्सल करून कॅम्प्युटराइज्ड सिस्टीम आणली आणि आजच्या तारखेला तुम्ही मोबाईलवरून या शेअरची देवाणघेवाण करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला लागतं डीमॅट अकाउंट. आता डीमॅट अकाउंट खोलण्यासाठी भारतात अनेक ब्रोकर आहेत, जसे की एंजल वन, अपस्टॉक, झेरोधा, ग्रो वगैरे वगैरे. आता जर तुमच्या कंपनीचे शेअर पन्नास टक्केपेक्षा जास्त गव्हर्नमेंटने विकत घेतले तर त्या कंपनीचं नॅशनलायझीकरण म्हणजे राष्ट्रीयकरण होतं. म्हणजेच एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये इंदिरा गांधींनी अनेक बँकेचे शेअर घेऊन त्या बँकांना नॅशनलाइज केलं आणि आज त्या बँका ह्या सरकारच्या ताब्यात आहेत, म्हणजे त्याच्यावर मालकी सरकारची आहे. बघा, ही संकल्पना लक्षात आल्यानंतर आता आपण निफ्टी काय ते समजून घेऊ. तर बघा, एन एस सीमध्ये ज्या टॉपच्या पन्नास कंपन्या आहेत त्या कंपन्या नेमक्या प्रॉफिट मेकिंग आहेत का लॉस मेकिंग आहेत यावर यावर निफ्टीची दिशा ठरत असते. त्याचप्रमाणे तुम्ही ऐकताना सेन्सेक्स आज वर गेला, सेन्सेक्स आज पडला, तर ते काय आहे बी एस सी मधल्या टॉप थर्टी कंपनी. आता या बेस्ट कंपन्या चॉईस कशा करतात की आपण सगळ्या कंपनीत चिवडत बसतो का? तर नाही. समजा तुम्ही एखाद्या धान्य खरेदी विक्रीच्या दुकानात गेले तर तुम्ही सगळे धान्य चांगले ते शोधता का? तर नाही. तुम्ही त्या धान्याच्या पोत्यात काही दाणे काढून त्याची क्वालिटी चेक केली जाते आणि ती जी क्वालिटी असेल ती त्या सगळ्या धान्याची क्वालिटी आहे असं समजलं जातं. आणि यावरूनच त्या प्रॉपर टॉप फिफ्टी कंपनी म्हणजेच निफ्टी आणि टॉप थर्टी कंपनी म्हणजेच सेन्सेक्स असं म्हटलं जातं. आणि त्या पन्नास कंपन्यांनी चांगला परफॉर्मन्स दिला तर निफ्टी वर जाणार आणि त्या कंपन्या लॉस मेकिंग झाल्या तर निफ्टी खाली पडणार, ज्यालाच आपण शेअर मार्केट पडला असं म्हणतो. तर मंडळी, तुम्हाला आता ही शेअर मार्केट म्हणजे काय ही मूलभूत संकल्पना लक्षात आली असेल. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.